पारनेर तालुक्यातील प्रतिजेजुरी समजल्या जाणाऱ्या कोरठणच्या खंडोबा रायाचा यात्रोत्सव नुकताच संपन्न झालाय. यावेळेस कोरठण गडावरती लाखो भाविकांनी दर्शन घेतलं. भंडाऱ्याची मुक्त उधळण करत येळकोट येळकोट जय मल्हारच्या नामघोषानं अवघ्या कोरठण गडावर भक्तिमय वातावरण निर्माण झालं होतं. काठी पालखी देवदर्शन सोहळा यावेळेस मोठ्या आनंदानं संपन्न झाला. तर काही प्रमाणात या यात्रोत्सवाला दुष्काळाची झळ बसलेली देखील पाहायला मिळाली. याच भक्तिमय सोहळ्याचा आढावा घेतलाय आमचे पारनेरचे ब्युरो चीफ उत्तम घोलप यांनी.
रुद्रबीजं तथा तत्र महेशान्ना परो देव महेश्वरो नाथरासुते अघोरान्ना परमंत्रनास्ति तत्त्वं दीक्षादानं
दोन्ही काठ्यांचं कळसावर आगमन झालेलं आहे. थोड्याच वेळात शासकीय महापूजा होईल आणि त्यानंतर महाआरती होईल.
त्याचप्रमाणे वीर अमरनाथ सोशल उद्योग सोशल जगताप यांच्याकडून देखील सर्वांना गर्वित करण्यासाठी 200 रुपयाची देणगी मिळाली आहे आणि देवस्थान ट्रस्ट आपले आभार आहे. धन्यवाद.
दोन्ही काट्यांची या ठिकाणी शासकीय महापूजा होईल.
त्याचप्रमाणे बाबासाहेब
दोन्ही काट्या शांततेमध्ये उभ्या राहू द्या.
आपले आभार आहे. धन्यवाद.
दोन्ही काट्या उभ्या राहिल्याच्या नंतर प्रशासनाच्या वतीनं दोन्ही काट्यांची शासकीय महापूजा होईल. तहसीलदार साहेब आणि पोलीस निरीक्षक सन्माननीय पवार साहेब दोन्ही शासकीय अधिकाऱ्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी शासकीय महापूजा होईल, महाआरती होईल. काट्या दोन्ही शांततेमध्ये उभ्या राहू द्या. आपण सर्वांनी स्थानापन्न व्हायचं आहे. सर्व भक्तांना विनंती आहे की आपण स्थानापन्न व्हायचं आहे. शांततेमध्ये या ठिकाणी महापूजा होईल, महापूजा होऊन महाआरती होईल. सर्वांनी स्थानापन्न होऊन घ्यायचं आहे. 2 मिनिटं पूजा झालेली असेल तर आम्हाला या ठिकाणी सांगायचं, म्हणजे महाआरती करता येईल.
महापूजा राहिलेली इकडच्या काठीची शांततेत, ती दोन्ही काठे शांततेत उभ्या राहू द्या. म्हणून सर्वांनी स्थानापन्न व्हा, बसून घ्या सर्व भाविक भक्त. शांततेमध्ये हा सोहळा नयनरम्य या ठिकाणी आपण सर्व हा आनंद घेता.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.